ठाणे जिल्ह्याच्या मुरबाड तालुक्यातील मोहरई या ग्रामीण आदिवासी भागातील कातकरी समाजाच्या श्रीमती सोनू चंदर मुकणे या तरुणीने औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत एक वर्षाच्या शिकवण शिवणकला ड्रेसिंग मेकिंगचा अभ्यासक्रम पूर्ण केला. शहापूरच्या आदिवासी विकास प्रकल्पाकडून शंभर टक्के अनुदानावरती मिळालेल्या अर्थसहाय्यातून तिने गावातच फॅशनेबल ब्लाऊज आणि महिलांचे कपडे शिवण्याचा टेलरिंग व्यवसाय सुरू केला. आदिवासी सोनू स्वतःच्या पायावरती उभी राहिली. स्वयंरोजगारातून तिला आर्थिक उन्नतीचा मार्ग सापडला. श्रीमती सोनू चंदन मुकणे या आदिवासी कातकरी तरुणीची ही यशोगाथा महाराष्ट्र शासनाच्या एकात्मिक आदिवासी विकास आयुक्तालयातर्फे आदिवासी समाजासाठी केंद्रवर्ती अर्थसंकल्प म्हणजेच न्यूक्लियस बजेट अंतर्गत शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत स्वयंरोजगाराचे प्रशिक्षण घेतलेल्या अनुसूचित जमातीच्या युवक युवतींना शंभर टक्के अनुदानावरती रोजगारासाठी व्यवसाय सुरू करण्याकरिता अर्थसहाय्य देण्याची योजना राबवली जाते. लाभार्थ्यांचा पंधरा टक्के आर्थिक सहभाग आणि पंच्याऐंशी टक्के शासकीय अनुदान अशा प्रकारे अशा प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या आदिवासी उमेदवारांना बँकांमार्फत आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देण्यात येते. ठाणे जिल्ह्यात रोजगारासाठी भटकंती करणाऱ्या आदिवासी जमातीतील लाभार्थ्यांना ही योजना रोजगारासाठीचे स्थलांतरण राबवून गावातच स्वयंरोजगाराचे व्यवसाय उभारणीसाठी प्रोत्साहन देणारी ठरली आहे.